ज्यांनी माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे आणि ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह इन रिव्ह्यू आहे आणि त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ आहे. आणि ज्यांचे पेंडिंग आहे आणि जे नवीन फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी देखील ही माहिती खूप महत्त्वाची आहे. खास म्हणजे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत त्यांच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे, कारण हे काम जर नाही केलं किंवा तुम्हाला याविषयी माहिती नसेल तर या व्हिडिओमध्ये माहिती करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पैसे येण्यासाठी अडचण येणार नाही. आणि ज्याचे फॉर्म पेंडिंग इन रिव्ह्यू आणि नवीन फॉर्म भरणार आहे त्यांनी देखील ही माहिती करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नंतर हे काम करण्याची गरज पडणार नाही. आणि तो काम कोणता आहे आणि कसं करायचं हे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्या अगोदर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून अशाच नवीन नवीन अपडेटसाठी घंटी ऑलवर सिलेक्ट करून घ्या, ज्यामुळे नवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आणि अधिक माहितीसाठी Telegram channel join करून घ्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे आधार लॉग इन म्हणून. ठीक आहे, अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर सर्चवर टॅप करायचं आहे. सर्च केल्यानंतर जे पहिली वेबसाईट दिसते तुम्हाला इथं, त्या वेबसाईटवर तुम्हाला टॅप करायचा आहे. इथं चेक करण्यासाठी तुमच्याजवळ आधार कार्ड असणे खूप महत्त्वाचं आहे आणि त्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे देखील खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचा मोबाईल नंबर आधार लिंक नसेल तर तुम्हाला हा काम करता येणार नाही. किंवा जे माझी लाडकी बहीण फॉर्म भरणार असेल ते फॉर्म जर अप्रूव्ह जर भरला असेल आणि तुम्ही जर हा स्टेटस बघायचा असेल तुम्हाला तर तुम्ही पाहू शकणार नाही, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला जर पैसे माझी लाडकी बहीण योजनेचे जर पैसे घ्यायचे असेल तर तुम्हाला हा स्टेटस चेक करणे खूप अनिवार्य आहे. आणि तुमच्या आधार लिंक जो आधार कार्ड आहे त्याच्याशी जो तुमचा बँक अकाउंट नंबर आहे तो ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह, म्हणजे चालू आहे किंवा बंद आहे, ते चेक करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर यावं लागणार आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला हे वेबसाईट ओपन होईल, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा कमेंट बॉक्समध्ये देखील मिळणार आहे, नाहीतर तुम्हाला टेलिग्रामवर देखील मिळून जाईल. तर तिथून तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथं पाहू शकता welcome to my आधार, इथं पाहू शकता लॉग इनचा ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचा आहे.
इथं टॅप केल्यानंतर तुम्हाला इथं बघा इंटर आधार नंबर, इथं तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं जे कॅप्चर दिसतंय या साईडला ते कॅप्चर तुम्ही इथून या साऊंडवर क्लिक करून तुम्ही ऐकू शकता आणि जर तुम्हाला हे कॅप्चर टाकता येत नसेल तर तुम्ही एक्सचेंज देखील करू शकता, म्हणजे बदलू शकता. आणि तुम्हाला हे कॅप्चर आणि इथं आधार नंबर दोन्ही टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर लॉग इन विथ OTP याच्यावर क्लिक करायचं आहे. तर चला मी टाकून घेतो, त्याच्यानंतर तुम्ही पण टाकून घ्या व्यवस्थितपणे. लॉग इन विथ OTPवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं मोबाईल नंबरवर OTP येईल. तो OTP तुम्हाला एंटर OTP या ऑप्शनवर तुम्हाला सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जो OTP आला तो OTP तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे किंवा कॉपी करून इथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला कुठेही चेक काही न करता तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. खाली स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला इथं बघा bank seeding status, click here find to your bank account bank seeding status, तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या आधार कार्डचे जे बँक अकाउंट ॲक्टिवेट आहे ते तुम्ही इथं पाहू शकता. जे तुमचं बँक अकाउंट जर ॲक्टिवेट असेल तर इथं ॲक्टिव्ह दिसेल आणि जर इनॲक्टिव्ह म्हणजेच बंद असेल तर इथं इनॲक्टिव्ह दिसेल. तुम्हाला जर चालू करायचं असेल तर तुम्हाला त्याच बँकेमध्ये जावं लागेल आणि तुमच्या बँकेसोबत तुम्हाला आधार कार्ड हे लिंक करावं लागेल आणि त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकता. ज्यांनी फॉर्म भरणार आहेत त्यांना हे काम करावं लागणार आहे आणि जे फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी हे चेक करणे अनिवार्य आहे. अदरवाईज तुम्ही अकाउंटमध्ये तुमच्या पैसे येणार नाही, हे लक्षात ठेवा. हे काम तुम्हाला अर्जंट करणं आहे. जर तुमचं आधार कार्डाशी बँक अकाउंट जर इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला थोडीशी टेन्शन घेण्याची गरज आहे, कारण तुम्हाला जर बँक अकाउंट नंबरशी आधार जर लिंक नसेल तर तुम्हाला लिंक करावं लागेल आणि त्याच्यानंतर फॉर्म भरावं लागेल. लक्षात ठेवा, हे काम जर केलं तर त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्याच प्रकारची अडचण येणार नाही. आणि अशाच प्रकारची नवीन नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. आणि अधिक माहितीसाठी आमच्या Telegram चॅनलला देखील जॉईन करून घ्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि माझी लाडकी बहीण योजना वेबसाईटवरून कशाप्रकारे फॉर्म भरायचा आहे त्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर मिळेल, एंड स्क्रीनमध्ये मिळेल किंवा आय बटनवर तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.